तुमच्या मते अजून काही आहे का जे आपण श्रावण महिन्यात अजून काही करू शकतो आणखीन काही गोष्टींसाठी?
हां, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जर पाहिलं तर अतिशय चांगला प्रश्न आहे.
हां.
ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सोमवार हा जो आहे हा शिवाचा जरी असला तरी शिवांनी चंद्राला आपल्या मस्तकावर धारण केलेला आहे आणि सोमवार हा चंद्राचा पण वार आहे, म्हणजे चंद्र हा त्या वाराचा स्वामी आहे.
धारण केलेला. चंद्राचा
शिवांची उपासना आहे, चंद्र स्वामी आहे. तर ज्यांचं मन अस्थिर असतं किंवा ज्यांचा चंद्र बिघडलेला असतो, आता बिघडलेला असतो म्हणजे काय, तर 6, 8, 12 या स्थानी ज्यांचा चंद्र असतो तर त्यांचं मन खूप अस्थिर होतं.
वीक असतो. अस्थिर होतो.
अमावस्या पौर्णिमेला समुद्राला जशी भरती ओहोटी येते तशी आपल्या शरीरात सुद्धा 75% जल आहे, पाणी आहे.
पौर्णिमा.
त्यामुळे त्यावेळेला ज्यांचा चंद्र अस्थिर असतो किंवा ज्यांचा चंद्र कुमकुवत असतो, खराब राशीमध्ये असतो किंवा नीचेचा असतो, त्यांनी हे व्रत जरूर करा.
हं.
त्यामुळे त्यांना त्या चंद्राची जी चंद्र हा मनसो जातः, कारण मनाचा कारक हा चंद्र आहे, त्यांनी स्वतःचं मन खंबीर होण्यासाठी, स्वतःचा कॉन्फिडन्स वाढण्यासाठी, आत्मविश्वास वाढण्यासाठी श्रावणी सोमवारचं व्रत नक्की करावं.
चंद्र आहे. खंबीर होण्यासाठी.
म्हणजे अविवाहित मुलींनी जोडीदारासाठी करावं, पण ज्यांच्या कुंडलीत चंद्राचा प्रॉब्लेम आहे त्यांनी हे व्रत खास मानसिकतेसाठी, मानसिकता स्ट्रॉंग होण्यासाठी नक्की करावं.
हां, हां. मग चंद्र कमकुवत आहे हे आपल्याला अमावस्या पौर्णिमावरून ओळखता येतं.
नाही, ते कुंडलीवरून कळतं.
कुंडलीवरून कळतं.
तुमच्या जन्म तारखेवरून, जन्म वेळ आणि जन्म ठिकाण यावरून तुमची जी कुंडली आहे त्या कुंडलीमध्ये तुमचा चंद्र कुठल्या स्थानात बसलाय, कोणत्या राशीचा आहे आणि त्याच्यावर कोणाची दृष्टी आहे, शनीची दृष्टी आहे का की गुरुची दृष्टी आहे. आता कसं असतं की गुरुची दृष्टी असेल तर तो तेवढ्यापुरता चांगला असतो, कारण गुरुची दृष्टी ही चांगली मानली जाते.
हं. अच्छा. मानली जाते.
पण जर शनीची दृष्टी असेल आणि तो नीच राशीत बसलेला असेल तर अशा व्यक्तींना मानसिक त्रास खूप होतो. मग यांनी खास करून केवळ इतर दिवशी काही करता नाही आलं किंवा वर्षात कधीच काही करता आलं नाही तर निदान श्रावणी सोमवार हा खास शिवा आणि चंद्रमा यांचं एकत्रीकरण म्हणून करावं.
कधीच नाही करता आलं. चंद्रमा.